श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी प्रिया आपलं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे cooking and lifestyle with Priya. आज आपण बघणार आहोत उन्हाळी पदार्थामधला उपवासाचा पदार्थ, तो म्हणजे साबुदाण्याची कुरडई. ही कुरडई आपण चीक न बनवता, त्याचबरोबर गॅसवर साबुदाणा न शिजवता, त्याचा चीक न शिजवता आपण ही साबुदाण्याची कुरडई बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेले मेजरमेंट तुम्ही व्यवस्थित वापरा, म्हणजे तुमची साबुदाण्याची कुरडई परफेक्टच होईल. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी बरोबर एक किलो साबुदाणा घेतलेला आहे व लक्षात ठेवा, टीप नंबर एक म्हणजे साबुदाणा भिजत घालताना नेहमी पसरट भांडेच घ्यायचे, कारण की काय होतं, जर तुम्ही पातेल्यात किंवा उभं असलेल्या भांड्यामध्ये साबुदाणा भिजत घातला की वरचा साबुदाणा फक्त भिजतो व खालचा साबुदाणा दबला जातो व सगळा साबुदाण्याचा दानान दाना व्यवस्थित असा फुगला जात नाही. त्यामुळे पसरट भांड्यामध्येच नेहमी साबुदाणा भिजत घालायचा. आता इथे मी हा साबुदाणा फक्त पाणी घालून हलक्या हाताने एकदा स्वच्छ फक्त धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. मी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने आपल्याला एक अर्धा इंच बोटभर पाणी साबुदाण्यावर ठेवून एक पाच ते सहा तास साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. पाच ते सहा तासामध्ये साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. व्हिडिओत दाखवते या पद्धतीने आपल्याला साबुदाण्यावरती पाणी ठेवून साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता याच्यावर आपण ताट ठेवून घ्यायचे. तुम्ही जर या पद्धतीने ताट ठेवणार असाल तर ते नेहमी उपटे ठेवायचे, सरळ ठेवायचे नाही. नाहीतरी जर साबुदाणा फुगून वर येत असेल तर तो त्या ताटाला थटतो व तो फुगायचा थांबतो. त्यासाठी काय करायचं, उपटं ताट ठेवायचं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण यामुळे रेसिपीमध्ये खूप जास्त असा फरक पडतो. आता इथे पाच ते सहा तास झालेले आहेत. इथे मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. बघूया आपला साबुदाणा व्यवस्थित भिजला आहे का. इथे माझा साबुदाणा व्यवस्थित असा भिजलेला आहे. आता काय करायचा, तो हाताने हलक्या हाताने व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा. सगळा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा. डायरेक्ट यामध्ये आता आपण गरम पाणी ओतणार आहोत, ते डायरेक्ट ओतायचे नाही. पहिल्यांदा साबुदाणाचा दानान दाना मोकळा करून घ्यायचा आणि मग त्यामध्ये आपल्याला गरम उकळते पाणी ओतायचे आहे. गरम पाणी ओतल्यामुळे काय होते, साबुदाणाची जी तार छान बनते, त्याचबरोबर तो तेलात टाकल्यावर दुपटीने ते तिपटीने फुगतो. जर तुमची कुरडई फुगावी, व्यवस्थित हलकी फुलकी व्हावी असे वाटत असेल तर आपल्याला साबुदाण्यामध्ये उकळलेले गरमागरम पाणी घालावे लागते. आता इथे मी बरोबर तुम्हाला पाण्याचे मेजरमेंट सांगते. इथे मी तीन ग्लास पाणी घेतलेले आहे. आता यामध्ये मी दोन चमचे मीठ घातलेले आहे. मिठाचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे माझ्या पाण्याला परफेक्ट अशी उकळी आलेली आहे. लक्षात ठेवा, पाणी कोमट नसावे, उकळलेलेच असावे. आता हे उकळलेले गरमागरम पाणी आपल्याला साबुदाण्यावर ओतून घ्यायचे आहे आणि मीठ या स्टेजला घातले की त्यामध्ये साबुदाण्यामध्ये मीठ व्यवस्थित असे मुरते व चव कुरडईला खूप छान येते. आता काय करायचं, आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे व लगेचच आपल्याला जो आपण साबुदाण्यावर पाणी ओतलेलं आहे त्यावर हा कपडा झाकून घ्यायचा व त्याच्यावर आपल्याला ताट ठेवून घ्यायचा आहे. याचे कारण असं की गरम पाणी ओतल्यामुळे त्याचे वाफ तयार होते व वाफ ताटाला थटते व त्याचे पाणी बनते व ते साबुदाण्यामध्ये उतरते. त्यामुळे साबुदाणा पानसट होण्याची शक्यता तर असते, त्याचबरोबर तो व्यवस्थित भिजलाही जात नाही व पाण्याचे प्रमाण साबुदाण्यामध्ये जास्त होते. हे बघा, आता मी एक आठ तास हा साबुदाणा ठेवला होता. आता आठ तासानंतर हे बघा, मी तुम्हाला ताट दाखवते. वरती हे जे पाणी सुटलेले आहे याच पद्धतीने पाणी सुटते व ते कापडावर जेव्हा कॉटनच्या पडते तेव्हा कॉटनचा कपडा शोषून घेतो व ते डायरेक्ट साबुदाण्यामध्ये पडत नाही. त्यामुळे आपले पाण्याचे प्रमाण अजिबात बिघडत नाही. परफेक्ट असा आपला साबुदाणा भिजला जातो. हे बघा, मी बोटावर घेऊन दाखवते, व्यवस्थित असा आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. आता हा बारीक कसा करायचा, इथे तुम्ही पिठाची चाळण ही घेऊ शकता किंवा या स्टेजला तुम्ही इथे जी पुरणाची चाळण असते ती एका पातेल्यावर ठेवायची किंवा जे तुमचे भांडे असेल त्याच्यावर ठेवून आपल्याला साबुदाणा यातून पाडून घ्यायचा आहे. साबुदाणा जर परफेक्ट भिजला असेल, आपण गरम पाणी घातलेलं असतं त्यामुळे तो व्यवस्थित असा भिजला जातो. यामुळे या चाळणीमधून पडायला खूप त्रासही होत नाही, लगच्या लगेच तो चाळणीमधून पडतो. आता हाताने करायला गेलं तर साबुदाणा खूप चिकट असतो, म्हणून इथे मी वाटीचा उपयोग केलेला आहे. तुम्ही या पद्धतीने ग्लासही घेऊ शकता किंवा पळीनेही तुम्ही या पद्धतीने प्रेस करून जसं आपण पुरण बारीक करून घेतो त्या पद्धतीने ह्या पुरणाच्या जाळीतून आपल्याला हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. जर पुरणाची जाळी नसेल तर तुम्ही ह्या स्टेजला इथे तुमची गहू चाळायची जी तुमची पिठाची चाळण असेल तीही वापरली तरीही चालेल. हे बघा, मी व्हिडिओत दाखवते, या पद्धतीने आपले पीठ तयार होते. आपण हे पीठ अजिबात शिजवून घेतलेले नसते तरीसुद्धा ह्याच्या खूप छान अशा कुरडया तयार होतात. याच पद्धतीने मी सगळा साबुदाणा बारीक करून घेते. इथे माझा सगळा साबुदाणा बारीक करून झालेला आहे. आता हा साबुदाणा एकसारखा एक तीन ते चार मिनिटं व्यवस्थित आपल्याला कोमट पाण्यामध्ये हात बुडून व्यवस्थित एकसारखा मळून घ्यायचा, म्हणजे एकजीव करून घ्यायचा, म्हणजे त्याला छान अशी तार येते. जेव्हा आपण कुरडई पाडतो तेव्हा त्याची तार अजिबात मग तुटत नाही.
हे साबुदाण्याचे पीठ चिकट असते, त्यामुळे हाताला थोडेसे चिटकते, त्यामुळे कोमट पाण्याचा हात घेत घेत पीठ एकसारखे एकजीव करून घ्यायचे. आता इथे माझे पीठ बनवून तयार आहे. आता या पद्धतीचा याला शेवगा म्हणतात किंवा कुरडई पाडायचा साचा असंही म्हणतात. यामध्ये मी जी चिपळी आहे ती घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण हे पीठ भरून घेऊया. हे पीठ थोडेसे जास्त चिकट असते, त्यामुळे तुम्ही चमच्याच्या साहाय्याने भरू शकता किंवा इथे आता मी एक आयडिया सांगितलेली आहे, ती म्हणजे जे आपण आईस्क्रीमचा स्कूपर असतो त्याने ही व्यवस्थित भरता येते. हे बघा, या पद्धतीने अजिबात हात आपला चिकट होत नाही. ही आयडिया ही तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने आता मी हा जो साचा आहे त्यामध्ये तीन स्कूप घालून हे व्यवस्थित भरून घेते. तुम्ही हे चमच्याच्या साहाय्यानेही भरू शकता, फक्त हाताने भरू नका, नाहीतरी साचा काय होतो खूप छान अस खूप असा अस्वच्छ होतो व आपल्याला कुरडई पाडताना खूप त्रास होतो, हातातून तो साचा निसटतो व सगळा गोंधळ होतो. त्यामुळे या पद्धतीने सुटसुटीत आपल्याला साच्यामध्ये चमच्याने पीठ भरले की व्यवस्थित अशा कुरड्या पाडता येतात. आता मी डायरेक्ट तुम्हाला उन्हामध्ये कुरड्या पाडून दाखवते. हे बघा, या पद्धतीने मी खाली एक प्लास्टिकचा कागद अंथरून घेतलेला आहे, त्यावर आता ह्या कुरड्या मी पाडून घेते. हे बघा, किती मस्त अशा पांढऱ्या शुभ्र, जशा आपण गव्हाच्या कुरड्या बनतो त्याला जशी तार असते त्या पद्धतीने तार ह्या कुरडयासनी येते. हे बघा, मी कुरडी तुम्हाला पाडून दाखवते. अतिशय सुंदर अशा आपल्या ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत. यामध्ये कुरडई चुकण्याचा किंवा चीक न जमण्याचा अजिबात पाठ येत नाही. कुणीही नवशिके असेल त्यांनी हे प्रमाण फक्त व्यवस्थित, त्याचबरोबर साबुदाणा चांगल्या क्वालिटीचा व व्यवस्थित असा साबुदाणा भिजवून घेतला की परफेक्ट अशा ह्या कुरड्या तयार होतात. आता मी ह्या कुरड्या कंप्लीट तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घेते. कमीत कमी तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, कारण की आपण ह्या वर्षभर ठेवतो हवाबंद डब्यामध्ये, त्यामुळे परफेक्ट त्यामधला पाण्याचा अंश वाळवून घेतला की कुरड्यांना वर्षभर अजिबात काही होत नाही. आता ह्या तीन दिवस मी उन्हामध्ये खट्ट वाळवून घेतलेल्या आहेत. हे बघा, या पद्धतीने एक किलोच्या प्रमाणातल्या ह्या माझ्या कुरडया तयार झालेल्या आहेत. एकदम पांढऱ्या शुभ्र, अजिबात त्याचा कलर चेंज झालेला नाहीये. त्याचा आकारही खूप सुंदर आलेला आहे, जशा गव्हाच्या कुरड्या असतात त्या पद्धतीने. आता आपण त्या कुरड्या तळून बघूयात की त्या तळल्यानंतर दुप्पट तिप्पट होतात की नाही ते. जर तुम्हाला आत्तापर्यंत ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तसेच उन्हाळ्याचे कोणते पदार्थ तुम्हाला बघायचे आहेत हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण कुरडई तळून बघूया. आता तेल तापले आहे की नाही मी ते चेक करते.
तेल आपले व्यवस्थित असे तापलेले आहे. आता आपण कुरडई तळून घेऊयात. कधीही डायरेक्ट कुरडई असेल किंवा तळणीचे पदार्थ असो डायरेक्ट तेलामध्ये सोडायचे नाही. थोडासा भाग तेलामध्ये सोडून बघायचा, आपल्याला हवे ते टेम्परेचर सेट झाले की तरच मग आपल्याला तळण तळून घ्यायचे आहे. आता आपण कुरडई तळून बघूयात. मस्तच आपली कुरडई टाकलेल्या कुरडईपेक्षा डब्बल ते टिब्बल व्यवस्थित अशी फुगलेली आहे. त्याचबरोबर ती हलकी फुलकी दिसत आहे, पांढरा शुभ्र कलरही आलेला आहे, अजिबात लालसर कलरही आलेला नाही. त्याचबरोबर ते अजिबात तेलकट दिसत नाही, कमी तेलकटपेक्षा अजिबात तेलकट ही कुरडई अजिबात तेल धरत नाही. सगळ्यात महत्त्वाचा, आपण शाबूचा कोणताही पदार्थ केला, चिप्स करू द्यात किंवा शा आणि कोणताही पदार्थ करू द्यात, तो तेल जास्त पितो. पण या पद्धतीने साबुदाण्याची कुरडई केली.